GramSabha चॅनलवर आपले स्वागत आहे. आजचा विषय लाल बावटा बांधकाम कामगार कल्याण योजना अंतर्गत येणारी पेटी योजना. असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांच्या कल्याणाच्या दृष्टीने बांधकाम कामगार मंडळ काम करते. या दृष्टीने महाराष्ट्र शासनाने बांधकाम कामगार कल्याण योजना सुरू केली आहे. बांधकाम कामगार कल्याण योजनेअंतर्गत महाराष्ट्र सरकार श्रमिकांना बत्तीसपेक्षा जास्त योजनांचे थेट लाभ देत आहे. यामध्ये पेटी योजना देखील समाविष्ट आहे. ही पेटी योजना दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आली आहे. असंघटित कामगारांना कामाच्या ठिकाणी सुरक्षितता लाभावी यासाठी बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडून सुरक्षा साहित्य म्हणजे सेफ्टी किट कामगारांना पुरवले जाते. हे साहित्य एका पेटीत भरून दिले जाते, म्हणून त्याला पेटी योजना असे म्हणतात. या पेटी योजनाविषयी आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण आहात GramSabha चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा व असे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. बांधकाम कामगार कल्याण मंडळाकडून दोन हजार चौदापासून या पेटीमध्ये कामगारांना कामाच्या ठिकाणी अपघात झाल्यास सुरक्षा लाभेल या दृष्टीने साहित्य पुरवले जाते. या पेटीमध्ये एकूण सुरक्षेच्या तेरा वस्तू असतात. यामध्ये प्रामुख्याने बॅटरी, जॅकेट, सुरक्षा helmet, safety shoes, solar torch, solar charger, पाण्याची बाटली, मच्छरदाणी इत्यादी साहित्य पुरवले जाते. त्यांना सुरक्षा वस्तू असे म्हटले जाते. पण आता महाराष्ट्र शासनाने या पेटी योजनेमध्ये असणाऱ्या साहित्यामध्ये बदल करण्याचे धोरण ठरवले आहे. म्हणजे आता सुरक्षा साहित्यऐवजी म्हणजे सेफ्टी किटऐवजी अत्यावश्यक वस्तूचा समावेश केला जाणार आहे आणि त्या वस्तू कामगारांना पुरवल्या जाणार आहेत. या नवीन धोरणानुसार मिळणाऱ्या पेटीमध्ये एकूण तेरा ऐवजी दहा वस्तू असणार आहेत. या कोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहूयात. या पेटी योजनेमध्ये सर्वात प्रथम मिळणारी यो वस्तू म्हणजे पेटी, जिच्या नावाने ही योजना चालू केली जाते. ही पेटी गॅल्व्हनायझर असेल. दुसरी वस्तू असेल प्लास्टिक मॅट म्हणजे चटई. त्यानंतर तिसरी वस्तू असेल धान्य साठवण्याची कोटी, त्याची क्षमता ही पंचवीस किलो असेल. त्याचबरोबर दुसरी ही धान्य साठवण्याची कोटी मिळेल, तिची क्षमता ही बावीस किलो असेल. यानंतर पाचवी वस्तू म्हणजे बेडशीट मिळते. त्यानंतर सहावी वस्तू म्हणून चादर मिळते आणि सातवी वस्तू ही ब्लँकेट असते.
आठवी वस्तू साखर ठेवण्यासाठीचा डबा असतो, हा वन के के जीचा असतो. त्यानंतर नववी वस्तू असते चहा पावडर ठेवण्यासाठीचा डब्बा, हा पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोचा असतो. शेवटची दहावी वस्तू म्हणजे वॉटर प्युरिफायर, त्याची क्षमता ही अठरा लिटर असते. यामध्ये दोन प्युरिफायर कॅन्डल असतील. अशा प्रकारे पेटी योजनेमध्ये शासनाच्या नव्या धोरणानुसार एकूण दहा अत्यावश्यक वस्तू मिळतील. याच्या अगोदर सुरक्षा संचमध्ये एकूण तेरा वस्तू मिळत होत्या, पण आता अत्यावश्यक वस्तू म्हणून दहाच वस्तू मिळणार आहेत. या पेटी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कामगार कल्याण मंडळाकडे अर्ज करून आपण पेटी योजनेचा लाभ घेऊ शकता. आता पाहूयात बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत अर्ज कसा करायचा. बांधकाम कामगार पेटी योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम श्रमिकांना बांधकाम कामगार योजनेसाठी अर्ज करावा लागेल. एकदा बांधकाम कामगार योजनेचा आपला अर्ज स्वीकारल्यावर व आपली बांधकाम कामगार म्हणून कामगार कल्याण मंडळाकडे नोंद झाल्यानंतर श्रमिक पेटी योजनेसाठी आपण अर्ज करू शकता. कामगार मंडळाकडे कामगार म्हणून नोंद कशी करायची? आपल्या जवळच्या कामगार केंद्रात जाऊन आपण साधा अर्ज भरून आवश्यक पुरावे दाखल करून कामगार म्हणून नोंद करू शकता. बांधकाम कामगार पेटी योजनेसाठी फॉर्म भरायचा असेल तर खालील कागदपत्रे आवश्यक आहेत. त्यासाठी सर्वप्रथम आपण कामगार केंद्राकडे आपले कामगार म्हणून नोंद झाल्यानंतर आपण पेटी योजनेसाठी अर्ज करू शकता. त्यासाठी लागणारी कागदपत्रे एक म्हणजे आधार कार्ड, त्यानंतर सर्वात महत्त्वाचे म्हणजे नव्वद दिवसांचे काम केल्याचे प्रमाणपत्र, रेशन कार्ड, निवास प्रमाणपत्र, वयाचा दाखला, मोबाईल नंबर आणि इतर ओळखपत्र. त्यानंतर बांधकाम कामगार पेटी योजनेसाठीची काय पात्रता आहे ते पाहूया. अर्जदार हा श्रमिक महाराष्ट्र राज्याचा निवासी असावा लागेल. अर्जदाराचे वय अठरा ते साठ वर्ष दरम्यान असावे. श्रमिकाने मागील बारा महिने महिन्यामध्ये म्हणजे एका वर्षामध्ये नव्वद दिवसापेक्षा जास्त कालावधीसाठी निर्माण कामगार म्हणजे बांधकाम कामगार म्हणून काम केले असले पाहिजे. जर तुम्हाला बांधकाम कामगार योजनांतर्गत पेटी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जवळच्या कामगार मंडळाच्या केंद्रात जाऊन आपल्याला अर्ज मिळवता येईल. अर्ज व्यवस्थित भरून आवश्यक कागदपत्रे जोडा व तो अर्ज केंद्रामध्ये जमा करा. यानंतर तुम्हाला पेटी योजनेचा लाभ मिळेल.